विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तहसील प्रशासन सज्ज. अक्कलकोट, दिनांक अकरा. राज्यासह तालुक्यात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीकरिता अक्कलकोट तहसील प्रशासन जोरदार तयारी सुरू केली असून काल C U B U V V V P A T pairing करण्याचे काम संपवले असून आजपासून मतदानासाठी ई व्ही एम मशीन तपासणी करून सील बंद करण्याचे सुरू होणार आहे. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने M three ballot unit, control unit व व्ही व्ही पॅट मशीन वापर यासंदर्भात केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी यांचा प्रशिक्षणाचा पहिला व दुसरा टप्पा पूर्ण झाला असून यात एकूण एक हजार आठशे दहा अधिकाऱ्यांनी भाग घेतले होते. निवडणुकीतील नवीन कायदे, तरतुदी व अद्ययावत सूचना, पोस्टल मतदान व निवडणूक कार्य प्रमाणपत्र मशीन सीलिंग व व्ही व्ही पॅटची डूज अँड डोंट्स, संकलन केंद्र, मतदानपूर्व, मतदान दरम्यान, मतदान समाप्तीवेळी करावयाची कामे आदीबाबत माहिती देण्यात आली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी सुशांत बनसोडे व सहाय्यक निवडणूक अधिकारी तहसीलदार विनायक मगर, नायब तहसीलदार विकास पवार, विजयकुमार गायकवाड, संजय भंडारे उपस्थित होते. तसेच निवडणूक शाखेत मतदान याद्या, बाणफुली शिक्का तसेच साहित्याचे काम जवळपास पूर्ण झाले असून मतदार व मतदानाकरिता लागणाऱ्या सर्व बाबी ह्या निवडणुकी शाखेतून जवळपास पूर्ण झाले असून याकरिता निवडणूक नायब तहसीलदार विजयकुमार गायकवाड, महसूल सहाय्यक श्रीमंत सारणे अशी माहिती यांनी दिली. अक्कलकोट विधानसभा क्षेत्रात तीन लाख त्र्याऐंशी हजार चारशे एकोणऐंशी मतदार असून त्यात पुरुष मतदार एक लाख शहाण्णव हजार पाचशे सत्याहत्तर तर एक लाख शहाऐंशी हजार आठशे एकोणसाठ स्त्री मतदार असून सैनिक मतदार चारशे चौतीस असून पुरुष चारशे पंचवीस, स्त्री नऊ असे आहे. अक्कलकोट शहर व ग्रामीण मतदान केंद्र तीनशे पाच व दक्षिण सोलापूर मधील अक्कलकोट विधानसभा परिक्षेत्रात येणारे मतदारसंघ एक्क्याण्णव असे एकूण तीनशे शहाण्णव एवढे मतदान केंद्र करण्यात आल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी सुशांत बनसोडे यांनी दिली. निवडणूक निर्णय अधिकारी विधानसभा मतदारसंघ यांचे कार्यालयात नियंत्रण कक्षाची स्थापना करण्यात आली आहे. जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करून मतदान टक्केवारी वाढविण्यासाठी मतदान वाढावे यासाठी मतदार जनजागृती करण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. मतदान केंद्रावर मतदानाकरिता आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. वयोवृद्ध व दिव्यांग मतदारांना मतदानाचा हक्क बजावणे सुलभ व्हावे याकरिता घरोघरी मतदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आपल्या घरातील लग्न समारंभ वा सणाप्रमाणे हा लोकशाहीचा उत्सव साजरा करण्याचे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी सुशांत बनसोडे व सहाय्यक निवडणूक अधिकारी तहसीलदार विनायक मगर यांनी केले.